नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशली व्हिडिओ लहान मुलांसाठी बनवलेला आहे. तर खूपदा लहान मुलांमध्ये खूप सारे आजार होतात, सारखे सारखं ताप वगैरे येणे आणि त्यांना रक्त पण कमी पडतं आणि थोडंसं वजन पण कमीच होतं त्यांचं. तेव्हा तुम्ही हे ladoo त्यांना नक्की बनवून द्या, त्यांच्या तब्येतीसाठी खूप चांगले आहेत. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत 2 वाटी. तर आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत, जास्त ब्लॅक ब्लॅक करायचे नाही आहेत, छान थोडासा कलर चेंज होईपर्यंत अशा प्रकारे मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. पाहू शकताय अशा प्रकारे मी इतकेच शेंगदाणे भाजायचे आहेत, जास्त भाजू नका, एकदम करवट लागतात मग ते ladoo, मुलं खात नाहीत. तर मी शेंगदाणे भाजल्यानंतर आता इथे भरपूर सारं काय काय सामान घेतलेलं आहे. मी काही dryfruits घेतलेले आहेत. तर इथे गूळ घेतलेला आहे खिसून, त्याच्यानंतर पिस्ता घेतलेला आहे, काजू घेतलेले आहेत, बदाम आणि आपले शेंगदाणे आता भाजून घेतलेले आहेत. तर एवढंच मी टाकून ladoo बनवणार आहे. शेंगदाण्यांमुळे मुलांमध्ये रक्त वाढतं आणि सारखं डॉक्टर पण सांगत असतात मुलांना गूळ शेंगदाणे देत जा, आणि निव्वळ आपण गूळ शेंगदाण्याचे ladoo पण देऊ शकता, पण काजू बदाम पण दिले पाहिजे, त्यांच्या शरीरासाठी चांगलं असतं. म्हणून मी इथे सगळं मिक्स अशा प्रकारे dryfruits ladoo बनवणार आहे. आता आपल्याला पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण अशा प्रकारे मी लावून घेणार आहे. तर पाहू शकताय इथे गूळ छान अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरला लावायचं आहे आणि मिक्सरला लावून आपल्याला याचं छान अशा प्रकारे कूट करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपल्याला तूप वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, अशाच आपल्याला ladoo बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी सगळीकडे ते गूळ लावून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता पूर्ण dryfruits मिक्स झालेले आहेत. आता थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला, आणि फिरवून त्याचे एक छान पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. एका मी कढईमध्ये मी टाकून घेते. तर सगळं आपल्याला अशाच प्रकारे आता काढायचं आहे. तर पटापटा मी काढून घेणार आहे. इतकं बारीक केलेलं आहे, पटापट लाडूसुद्धा वळल्या जातात, जास्त मेहनत घ्यायची काहीच गरज नाही आहे. तर गूळ टाकल्यामुळं ना ladoo लवकर वळल्या जातात आणि तुम्ही साखरेऐवजी ना नक्की गूळ यूज करा, मुलांच्या तब्येतीसाठी सुद्धा गूळ चांगला असतो साखरेपेक्षा. तर इथे मी अशा प्रकारे पूर्ण dryfruitsचे अशा मिक्सरला काढून घेतले आहे. त्याच्यानंतर आता मिक्स करून घेते हाताने, सगळीकडे गूळ लागला पाहिजे म्हणून. पाहू शकताय सगळीकडे अशा प्रकारे मी मिक्स केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता लास्ट प्रोसेस ladoo वळून घ्यायचे आहेत. तर छोटे छोटे मुलांना जितके संपतील ना त्या साईजचेच आपल्याला ladoo बनवून घ्यायचे, जास्त असे मोठे मोठे नाही घ्यायचेत, कारण मुलांना तितके संपत नाहीत. एकदा ते म्हणजे खराब करतात, थोडंसं खातात आणि खराब करतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, जेवढं मुलांना लागतेत ना तेवढेच अशा प्रकारे छोटे छोटे ladoo बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे एका वेळेस त्यांना संपतील. तर पटापटा मी आता ladoo बनवून घेणार आहे मस्त, आणि जास्त मेहनत नाही घ्यावं लागत आहे, पटापट ladoo वळल्या जात आहेत. पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे मी आता ladoo बनवून घेणार आहे.
तर खूप छान हे ladoo झाले होते चवीलासुद्धा आणि माझ्या मुलांना आवडीने खात होते. दररोज सकाळी ना उठल्यानंतर मुलांनी ब्रश केल्यानंतर तुम्ही हे एक त्यांना ladoo खायला द्या, कोणताही त्यांना आजार होणार नाही आणि एकदम चविष्ट लागतात. असं नाही की थोडंसं मुलं खाणार नाहीत, तर मुलं आवडीने खातात, इतके छान हे ladoo बनतात. तर नक्की ट्राय करा, जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. तरी ट्राय केल्यानंतर कसे झाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता हे ladoo महिनाभर टिकू शकतात, त्याला आपण काहीच याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे आणि खूप दिवससुद्धा राहू शकतात. हे ladoo तुम्ही स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तर आता एका डब्यामध्ये मी भरून ठेवणार आहे आणि मुलांना दररोज सकाळी एक देणार आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणी नवीनच आहे, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आलेला आहे आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि ladoo नक्की बनवा तुमच्या मुलांसाठी, तुमच्या मुलांच्या तब्येतीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यांच्या हाडांसाठी, त्यांच्या वाढीसाठी सुद्धा हे ladoo खूप इम्पॉर्टंट आहेत, तर नक्की बनवा. तर पाहू शकताय लाडूचा कलरसुद्धा खूप छान झालेला आहे. मला तर हे ladoo खूप आवडले, मी नेहमी बनवत असते, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी हे बनवा. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.